प्रवरा आणि निळवंडे कालव्यांमधून सोडलेलं पाणी बंद करण्यासाठी सर्वपक्षीय चाकबंद आंदोलन. अकोले तालुक्यातील भंडारदरा आणि निळवंडे जलाशयातून अमाप पाणी वाहून नेलं जात आहे. निवडणूक आचारसंहिता असल्याने आपण आंदोलन करू शकत नव्हतो. परिणामी दोन्ही धरणे रिकामी होत आली आहेत. पुढील अंदाज घेता घेता आता पाणी बंद केले तर जेमतेम दोन पिण्याच्या पाण्याची आवर्तनं होतील. पाणी बंद केले नाही तर प्यायला पाणी राहणार नाही. आज आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या उपस्थितीत पाटबंधारे कार्यालयात याबाबत बैठक झाली. परिस्थितीचं गांभीर्य पाहता तातडीनं आंदोलनाचा पवित्रा घेणं आवश्यक असल्याचं सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचं मत बनलंय. निळवंडे कटा या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं अकोले तालुक्यातील मुळा, आढाळा, प्रवरा परिसरातील शेतकऱ्यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. सर्वपक्षीय कार्यकर्ते तथा अकोले तालुका पाणी हक्क संघर्ष समिती, सुनील शेनकर, अकोले, अहमदनगर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.